नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे बघा, आता अद्रक पिकाला पूर्ण महाराष्ट्रातच काय पूर्ण देशामध्ये सडचं प्रमाण खूप आहे. काही काही राज्यामध्ये अद्रकीची क्वालिटी चांगली आहे, पण तरी पण सड भरपूर आहे. आता आपण सडला काय सोडावं, हे बघा, आपण घेतलं एक लिटर क्लोरो एकरी. लोक म्हणतात क्लोरो सोडायला नाही पाहिजे, पण क्लो क्लोरोशिवाय ऑप्शन नाही. अर्धा लिटर घेतला आपण अँटीबायोटिक कासोबिन यू पी एलचं, आणि आपण त्याच्यामध्ये घेतलं अर्धा किलो मॅटलिक्स. या सर्वांचं आपण एकत्र एकत्र द्रवण करून ड्रीपद्वारे सोडत आहोत. जिथे जिथे स्पॉट आहे तिथं पण टाकून द्यायचं आणि ड्रीपद्वारे सोडून द्यायचं, कारण जे नुकसान व्हायचं ते होणार आहे आपलं. नुसतं बॅक्टेरिया सोडून काम होणार नाही. काही काही लोक नुसते बॅक्टेरिया सोडत आहे, दोन दिवस झाले बॅक्टेरिया, चार दिवस झाले बॅक्टेरिया. बॅक्टेरियाने काही पण होणार नाही. जर तुमच्या आले पिकामध्ये जर जास्त ठिकाणी स्पॉट असेल, जास्तीत जास्त ठिकाणी स्पॉट असेल तर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह म्हणून केमिकलचा पण उपाय करायला हवा, कारण जेणेकरून तुमचा जे काही नुकसान जास्त होत आहे ते नुकसान कमीत कमी कमी होईल. कारण अद्रक पीक हे खूप सडसाठी खूप डेंजर पीक आहे. याला सड लागतेच, सड लागल्यावर ती थांबत नाही. पळणारी सड जर असली ती अजिबात थांबत नाही. कोण कितीही प्रयोग केला, कितीही काही सोडलं तर त्याच्यामुळे आपलं काम हे दर आठ ते बारा दिवसाला प्रिव्हेंटिव्ह म्हणून किंवा एक सलाईन लावल्याने गोष्ट जसं माणसाला सलाईन लाव लावावं लागती तशी आपण सोडायला पाहिजे, जेणेकरून तेच जे काही स्पॉट वाचल ते वाचल. जर जास्त प्रमाणात असलं तर ड्रिचिंग करावी, आणि जर अति जास्त असेल तर अद्रकीला जास्त खर्च करून काही फायदा नाही, कारण आपला खर्च हा वाया जाणार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे बुरशीनाशकाचा ते वापर करावा, जेणेकरून तुमचं नुकसान कमी होईल. जर तुमच्या अद्रकीत सड कमी असेल किंवा स्पॉट असेल तुम्ही स्पॉटवर ड्रिचिंग करू शकता आणि तुम्ही न ट्रायकोडर्मा सोडून याचा वापर तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.